निम्म्याहून अधिक मुंबईकरांची झोप उडाली आहे आणि त्याचं कारण आहे हा mobile. Wakefit Great Indian Sleep Score Card दोन हजार चोवीस यांनी केलेल्या सर्वेतून धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. निम्म्याहून अधिक mumbaikar रात्री सोशल मीडियावरती व्यग्र असतात. यामुळे जागरण झाल्यानं अनेकांच्या आरोग्यावरती परिणाम होत असल्याचा निष्कर्ष समोर आलाय. तब्बल बत्तीस टक्के मुंबईकरांना झोपेचा आजार झाल्याचं वाटतं असा दावा या अहवालातून केला गेलाय. सर्वे करणाऱ्या संस्थेनं सातवा अहवाल नुकताच सादर केला. या सर्वेतून मुंबईतील झोपेचे ट्रेंड्स आणि पद्धतींबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता आकडेवारी जाणून घेण्याआधी हे समजून घेऊ की या सर्वेसाठी दहा हजार जणांशी संपर्क करण्यात आला होता. यात देशातील सर्व शहरांमधील वेगवेगळ्या वयोगटातील नागरिकांशी संपर्क साधून माहिती गोळा केली गेली आहे. तर पन्नास टक्के mumbaikar रात्री अकरा नंतर झोपत असल्याचं आढळलंय आणि पंचावन्न टक्के व्यक्तींना सकाळी उठल्यानंतर फ्रेशच वाटत नाही. या आकडेवारीत गेल्या वर्षीच्या तुलनेत एकोणपन्नास टक्क्यांची वाढ झाली आहे. मुंबईतील जवळपास तीस टक्के कर्मचारी कामानिमित्त रात्री उशिरापर्यंत जागे राहतात, तर सत्तावन्न टक्के मुंबईकरांना कामकाजाच्या वेळी थकल्यासारखं व झोप आल्यासारखं वाटतं. झोपण्याच्या किमान एक तास आधी डिजिटल डिव्हाइस न पाहणं हे उत्तम झोपेसाठी आवश्यक आहे. तेच मुंबईकरांना जमत नाहीये, कारण नव्वद टक्के mumbaikar झोपण्यापूर्वी फोनचा नियमित वापर करतात. अहवाल पण सांगतोय की बावन्न टक्के mumbaikar रात्री उशिरापर्यंत जागं राहण्यासाठी ओटीटी व सोशल मीडिया हे प्रमुख कारण आहे. आता मुंबई हे कधीच न झोपणारं शहर आहे असं आपण अभिमानानं सांगतो. अर्थात ते इथल्या वेगवेगळ्या शिफ्ट मधल्या कार्यपद्धती आणि चोवीस तास सेवा उपलब्धतेसाठी. पण ते जर इथल्या नागरिकांच्या लाईफस्टाईलमध्येही रुजत असेल तर ते नक्कीच चिंताजनक म्हणावं लागेल. तुमचं याबाबतचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि लोकमत मुंबईचं Facebook page, Insta page follow करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.